अनेक वर्षांपासून प्रलंबित आणि लोकसभा निवडणुकीत प्रचाराचा विषय ठरलेल्या कौलापूर विमानतळाचा प्रश्न लवकरच मार्गी लावण्याचे आश्वासन सहकार व केंद्रीय हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिले पुढील महिन्यात संबंधित जागेची पाहणी करण्याचे नियोजन करण्याच्या सूचनाही त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिल्यात भाजप अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी पुण्यात मोहोळ यांची भेट घेऊन त्यांना कवलापूर विमानतळासंदर्भात निवेदन दिले कौलापूर विमानतळाचा प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे सांगली जिल्ह्याच्या दृष्टीने हे विमानतळ अतिशय महत्वाचं आहे विमानतळ होण्यासाठी एकशे साठ एकर जमीनही आरक्षित आहे या जागी एकोणीसशे सासष्ट साली तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांचे विमान यशस्वीरित्या लँडिंग झालं होतं त्यानंतर या विमानतळ निर्मितीकडे दुर्लक्ष झाले यापूर्वी अनेक वेळा मंत्री महोदय आणि मान्यवरांकडून या जागेची पाहणीही झाली आहे पण आज जागा विमानतळ उभारण्याच्या जा दृष्टीने अपेक्षित हालचाली झाल्या नाहीत असा उल्लेख प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी या निवेदनात केले सांगली जिल्हा हा कृषी संपन्न आहे येथील बेदाना हळद यांसह अनेक शेती उत्पादित वस्तू परदेशात निर्यात केल्या जातात मिरज हे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे आरोग्य केंद्र आहे येथे देश विदेशातून रुग्ण उपचारासाठी येत असतात सांगली मिरज शहरालगत औद्योगिक क्षेत्रही चांगल्या स्वरूपात आहे शिवाय हा भाग कर्नाटक राज्याशी संलग्न आहे याचा विचार करून कौलापूर येथे विमानतळ उभे केल्यास येथील असंख्य नागरिकांना याचा फायदा होणार आहे त्यामुळे या मागणीचा गांभीर्याने विचार करून केंद्र शासनातर्फे मंजूर असणाऱ्या या जागी तांत्रिक गोष्टींची पूर्तता करून विमानतळ मंजूर करावे असा उल्लेख या निवेदनात करण्यात आलाय